मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Satpur कॉलनीतील पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्रमंडळातर्फे यावर्षी खाटूश्याम देखावा सादर केला असून हा देखावा पाहण्यासाठी आणि भगवान खाटूश्याम यांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची, सातपूरकरांची गर्दी वाढत आहे. नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके तसेच शिवसेनेचे नाशिक संपर्क प्रमुख श्री विलास अण्णा शिंदे आणि निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
खाटू नरेश गणेश मंडळाचे हे 21वं वर्ष अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी मंडळाने देखावा केलेला आहे. त्यासोबतच भाविकांची या नाशिक शहर पोलीस दलाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुनील मिटके यांचा सत्कार रोशन पाटील आणि मंडळाचे अध्यक्ष श्री सुनील गायकवाड यांनी केला. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे श्री महाजनही उपस्थित होते. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख श्री विलास अण्णा शिंदे यांनाही आरतीचा मान देण्यात आला. यावेळी शिवसेनेचे श्री निवृत्ती अण्णा इंगोले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
सर्वदा सुख करता दुःख हरता हरता विघ्नाचे पूर्वी पूर्वी कृपा देवाचे सर्वांगे सुंदर
श्री निवृत्ती अण्णा इंगोले. रोशन विलास अण्णा शिंदे. शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष श्री किशोर निकम.
निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
गणेश उत्सव 2025 आणि या उत्सवामध्ये सातत्याने प्रत्येक ठिकाणी आरतीला जाण्याचा योग येतो, परंतु सांगायला अभिमान वाटतो की आपल्या या सातपूर विभागामध्ये नव्हे तर नाशिक शहरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना लोंढे परिवार आणि PL ग्रुपचे सर्व सदस्य, सर्व सिंडिकेट अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी नेहमीच उल्लेखनीय काम त्या ठिकाणी करतात. हा गणेश उत्सव साजरा होत असताना आज या ठिकाणी आपला हा जो परिसर आहे हा कामगार वस्ती शेतकरी बांधवांचा परिसर आहे आणि प्रत्येकाची इच्छा असून सुद्धा या ठिकाणी खाटूश्यामला जाणं शक्य होत नाही. आणि मग त्या निमित्ताने या ठिकाणी या मंडळाने जसं मागच्या वर्षी जेजुरीचा खंडेराय या ठिकाणी साक्षात या ठिकाणी त्याची प्रतिकृती उभारण्यात आली होती, त्याच पद्धतीने मी खाटूश्यामला गेलेलो आहे, मी बघितलं आणि आज साक्षात या ठिकाणी PL ग्रुपच्या माध्यमातून खाटूश्यामचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आणि हा दर्शनाचा लाभ या संपूर्ण आमच्या सातपूर विभागातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक, बालगोपाल यांना 10 दिवस या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी सर्वप्रथम नानाभाऊ लोंढे, भूषण भाऊ आणि PL ग्रुपचे आमचे सर्वे सर्वा प्रकाश अण्णा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व ग्रुप काम करतोय, हे मंडळ काम करत आहे. आणि हे काम करत असताना नेहमीच त्यांचा सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येक राजकीय व्यक्तीला हेवा वाटेल असं काम हे मंडळ करत असतात. परंतु मला एक अभिमान अजून सांगायचा वाटतो की नेहमी जेव्हा जेव्हा मी या ठिकाणी येतो तेव्हा तेव्हा लोंढे परिवाराचा एकही व्यक्ती पुढे नसतो, कारण लोंढे परिवार हा फार मोठा परिवार झालेला आहे आणि या परिवाराचे सदस्य ज्यांच्यावरती जबाबदारी आहे ते हा सगळा कार्यक्रम करतात आणि लोंढे परिवाराचे सदस्य शेवटी मागे असतात. फोन तेच करतात, ते आमंत्रण ते देतात, परंतु कार्यक्रम हा अभिमानास्पद यांचा म्हणजे आदर्श हा घ्यावा, कारण असे यामुळेच सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही युवकांना ज्या पिढीला काम करण्याची आवड असते, इच्छा असते, ती पिढी हा आदर्श घेऊन पुढे येऊन काम करते, त्याचा एक मला नेहमीच आदर्श राहिलेला आहे. लोंढे साहेबांचं मार्गदर्शन या नाशिक शहरामध्ये विकासामध्ये फार महत्वाचा, मोठा, मोलाचा असा वाटा या लोंढे साहेबांचा. आम्ही कुठेही गेलो, पद माणसाला असायला हवं किंवा नसायला हवं, परंतु माणूस त्याच्या कामातून ओळखला जातो आणि लोंढे साहेबांचं काम प्रत्येकाच्या मनामनात, म्हणजे तो इंडस्ट्रियलिस्ट असू द्या, तो व्यापारी असू द्या, शेतकरी असू द्या, प्रत्येक वर्गासाठी लोंढे साहेबांकडे जो माणूस जाईल, जी व्यथा घेऊन जाईल, जो प्रश्न घेऊन जाईल, जी अडचण घेऊन जाईल, ते सोडवण्याचं काम लोंढे साहेबांनी हा परिवार करतो. आणि ह्या परिसरामध्ये एक चांगला वेगळा वैभव, चांगला चांगला युवा पिढी त्यांच्या रिकाम्या हाताला काम देण्याचं काम खऱ्या अर्थानं हा परिवार करतो. आणि त्याच्यामुळं राजकारण करणारे अनेक करतात, एक पक्ष एकनिष्ठ असलेलं व्यक्तिमत्व, परंतु त्या माध्यमातून आपल्या भागातील बेरोजगार युवकांना असेल किंवा विकासाचे काम असतील, हे सातत्याने त्याची ओढ घेऊन हे काम करतात. म्हणून आम्हाला सुद्धा सार्वजनिक उत्सवामध्ये नाना भाऊंना आम्ही स्वतः फोन करतो का नाना आरतीला आम्ही कधी यायचं आहे. म्हणजे याचं कारण असं का इथं आल्यानंतर जो उत्साह, आता आरती म्हणत असताना आपण जो उत्सव बघितला तो उत्साह ऑटोमॅटिक ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होते. आणि तुम्हाला पण भाऊ, तुम्ही आरती म्हटली, तुम्हाला आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आणि खाटूश्याम महाराज आणि गणपती बाप्पा, PL ग्रुपचे सर्व सदस्य, आपल्या सर्व परिसरातील नागरिक, माता भगिनी, बाळगोपाळ, युवक, ज्येष्ठ नागरिक या सर्वांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो. आपल्या सर्वांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण हो आणि आपल्या हातून अखंड अशी ही गणरायांची सेवा आपल्या माध्यमातून घडत राहो, एवढंच आपल्याला आजच्या दिवशी गणरायाच्या चरणी मागणं मागतो आणि पुन्हा एकदा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर दादा कांडेकर, श्री विलास गायकवाड, गोकुळ तिडके यांनी PL ग्रुपच्या गणेशोत्सव प्रसंगी भेट दिली. PL ग्रुपतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. युवा नेते श्री दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष सुनील गायकवाड, मंगेश वाघमारे, आझर शेख, जीवन रायते, मनोज आहिरे, विजय तलाखे, कमलेश पगारे, रवी पालवे, नाना जाधव, रोशन पाटील, अमर काळे, किरण साळवे, काळे, मोहनदास महाले किरण साळवे, दीपक उबाळे, विकी सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ, अजय जाधव, शरद काळे, दीपक उबाळे, निलेश बावा व कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
या कार्यक्रमासाठी परिश्रम घेत आहेत.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.